Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळा स्पेशल खमंग, खुसखुशीत आणि खूप जास्त पौष्टिक मुगडाळीचे लाडू कसे करायचे याची अचूक आणि सोपी रेसिपी पाहतोय. हे लाडू करायला जेवढे सोपे आहेत ना, खायला तितकेच भन्नाट लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये दोन वाटी मुगाची डाळ घालायची आहे. डाळीचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर पाचशे ग्राम म्हणजेच अर्धा किलो इतकी इथे मी डाळ घेतली आहे. आता डाळ आपल्याला कमी गॅसवरती खमंग भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ भाजताना पहा गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, लो गॅसवरतीच आपल्याला ही खमंग अशी डाळ भाजून घ्यायची आहे. आज लाडूसाठी डाळ मी फक्त ओल्या कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आहे आणि मग ती वापरते. तुम्हाला डाळ जर स्वच्छ धुवून घ्यायची असेल ना तर तुम्ही धुवूनसुद्धा ही डाळ वापरू शकता. फक्त डाळ धुतल्यानंतर तुम्हाला दोन दिवस ती उन्हामध्ये वाळून घ्यायची आणि मगच ती लाडूसाठी वापरायची आहे. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता डाळीचा हलकासा रंग बदलला आहे आणि डाळ आपली अगदी खमंग आतपर्यंत भाजली आहे. डाळ भाजली ना तर किचनमध्ये छान असा सुगंध पसरतो, तेव्हा समजायचं डाळ आपली खमंग भाजली आहे. आता ही भाजलेली डाळ आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता परत कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आता मी ज्या वाटीने डाळ घेतली ना त्याच वाटीने इथे एक वाटी तूप घेतले. तुपाचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो आपण इथे तूप घेतलेलं आहे. आता दोन चमचे तूप कढईमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शंभर ग्राम बदाम आणि शंभर ग्राम काजू यामध्ये घालायचे आहेत. आता हे काजू बदाम आपल्याला अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ना कमीच ठेवायची आहे, म्हणजे काजू बदाम आपल्या आतपर्यंत खमंग भाजले जातात. तर तुम्ही पाहू शकता चार ते पाच मिनिटानंतर आपले काजू आणि बदाम अगदी खमंग भाजलेत, याला छान असा सोनेरी रंग आला आहे. आता हे काजू बदाम आपण बाहेर काढून घेऊयात. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला एक वाटी मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाण्याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर वीस ग्राम इतके मी मखाणे घेतलेत. मखाणे आपल्याला थंडीमध्ये आवर्जून खायलाच हवेत, कारण मखाण्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्न असं भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे आपलं अंग दुखत असेल किंवा हाडांचं दुखणं असेल, स्नायूचं दुखणं असेल ते पूर्णपणे थांबतं मखाणे खाल्ल्यामुळे. तर प्रत्येकाने मी तर सांगेल की मखाणे खायलाच हवेत. तर तुम्ही पाहू शकता थोड्या वेळानंतर मखाणे देखील आपले छान भाजलेत. मखाणे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मखाणे भाजले की त्याचा असा रंगही बदलतो. आता मखाणे आपण बाहेर काढून घेऊयात. आता परत आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम मनुके भाजून घ्यायचे आहेत. मनुके भाजतानासुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, कारण मनुके भाजण्यासाठी पहा खूप जास्त वेळ लागत नाही, मनुके असे लगेच फुलायला लागतात. तर पाहू शकता संपूर्ण मनुके आपले अगदी छान फुललेत. असे मनुके फुलले की लगेच बाहेर काढून घ्यायचे.
आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपल्याला पंपकिन सीड्स भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच भोपळ्याच्या बिया. तर इथे मी वीस ग्रॅम इतक्या ह्या भोपळ्याच्या बिया वापरल्यात. प्रत्येक सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तही वापरू शकता, पण मी अर्धा किलो डाळीसाठी जे काही साहित्य वापरले ना त्याचं अगदी हे परफेक्ट प्रमाण होतं. तर तुम्ही पाहू शकता भोपळ्याच्या बिया छान चटकायला लागल्यात. अशा चटकायला लागल्या की समजायचं बिया खमंग भाजल्या, तर लगेच बाहेर काढून घेऊयात. आता त्याच शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये मी शंभर ग्रॅम खारीक पावडर भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी यामध्ये तूप घालू शकता, पण मी इथे तूप न घालता ही खारीक पावडर भाजून घेते. तरी ते खारीक पावडर भाजतानासुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती ही खारीक पावडर खमंग भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता खारीक पावडरचा हलकासा रंगही बदलला आहे आणि छान अशी खमंग आपली ही खारीक पावडर भाजली गेली आहे. आता खारीक पावडर आपण बाहेर काढून घेऊयात. आता आपण कढईमध्ये घालूयात दोन वाटी खोबऱ्याचा किस. तर इथे मी विकतचा किस वापरते. तुम्हाला हवं असेल तर घरचं खोबरं तुम्ही किसून घेऊन नंतर ते खोबरं भाजून घेऊ शकता किंवा मग माझ्याप्रमाणे असं विकतचं डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. तर मी इथे पन्नास ग्रॅम इतका हा खोबऱ्याचा किस वापरला आहे. हा खोबऱ्याचा किस भाजताना पहा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कारण खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी ना खूप जास्त वेळ लागत नाही आणि तूप न घालताच हा आपण भाजून घेतोय. तर तुम्ही पाहू शकता अगदी दोन तीन मिनिटांमध्ये आपला खोबऱ्याचा किस भाजून होतो. याला हलकासा सोनेरी रंग आला आहे आणि हा खोबऱ्याचा किस खमंग असा भाजला गेला आहे. आता लगेच आपण हा बाहेर काढून घेऊयात. आता लगेच कढईमध्ये आपल्याला वीस ग्रॅम खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजतानासुद्धा मी तूप वापरणार नाही, अशीच ही खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस अशीच भाजल्यामुळं काय होतं की ती पटकनही भाजते आणि एकसारखी भाजल्या जाते. तूप न घालताच आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता खसखस छान भाजली, बाहेर काढून घेऊयात. आता आपल्याला कढईमध्ये पाच ते सहा चमचे तूप घालायचे, कारण आता आपल्याला या तुपामध्ये डिंक भाजून घ्यायचा आहे. जे काही आपल्याला तूप जास्त लागणार आहे ना ते फक्त डिंक भाजण्यासाठीच लागणार आहे. तर आपण पाच ते सहा चमचे तूप कढईमध्ये घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम डिंक तळून घ्यायचा आहे. पण डिंक या तुपामध्ये एकदम घालायचा नाही, थोडा थोडा डिंक घालायचा आणि तो तळून घ्यायचा. डिंक तळताना पहा गॅसची फ्लेम कमीच ठेवा, म्हणजे डिंक आहे ना तो आतपर्यंत तळला जातो, लवकर करपत नाही तळताना. आणि डिंकाला असं सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून डिंक आपला सर्व बाजूने छान तळेल. तर तुम्ही पाहू शकता डिंक देखील आपला मस्त फुललेला आहे. डिंक आतपर्यंत छान फुलायला हवा तरच लाडू आपले खायला छान लागतात. जर डिंक कच्चा राहिला ना तर लाडूसुद्धा खाताना दाताला चिकटतात, त्यासाठी अशा प्रकारे डिंक छान फुलवून घ्यायचा आहे. तर आता मी राहिलेला सर्व डिंक आहे ना अशाच प्रकारे तळून घेते.
लाडूसाठी लागणारं सर्व साहित्य भाजून घेईपर्यंत ना इथे आपली मुगाची डाळ पूर्णपणे थंड झाली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला बारीक अशी दळून घेऊयात. तर तुमची डाळ जास्त प्रमाणात असेल ना, तुम्ही ही डाळ गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता. तर तुम्ही पाहू शकता डाळ मी मिक्सरला छान अशी दळून घेतली आहे. तर डाळीचं पीठ मी तुम्हाला दाखवते चमच्यामध्ये घेऊन. पहा, अशा प्रकारे आपल्याला ही डाळ दळून घ्यायची आहे. बोटावरती जर आपण हे पीठ घेऊन पाहिलं ना तर बोटाला थोडंसं असं चरचर पीठ लागायला हवं. हे पीठ दळताना ना खूप जास्त मैद्याप्रमाणे बारीकही दळायचं नाही आणि खूप जास्त आपल्याला हे पीठ जाडही ठेवायचं नाही. इथे आपलं परफेक्ट असं पीठ तयार आहे. आता एका भांड्यात काढून घेऊयात. आता त्याच भांड्यामध्ये परत आपल्याला काजू, बदाम आणि मखाणे दळून घ्यायचे आहेत. तर याला दळताना आपल्याला थोडंसं जाडच दळून घ्यायचं आहे. तर याला दळताना ना मिक्सर चालू बंद करायचं, म्हणजे याचं जास्त बारीक पीठ होत नाही आणि याचं तेलही रिलीज होत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे जाडसर दळून घ्यायचं आहे. आता दळलेले काजू, बदाम आणि मखाणे देखील आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात. आता परत आपल्याला त्याच भांड्यामध्ये तळलेला डिंक दळून घ्यायचा आहे. तुम्हाला डिंक दळायचा नसेल ना तर तुम्ही एखाद्या वाटीने याला डिंकाला फक्त क्रश करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता डिंक देखील आपण अगदी छान असा दळून घेतला आहे. छान बारीक आपला हा डिंक तयार झाला आहे. आता हा डिंकसुद्धा आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे मी पहा एक वाटी खडीसाखर घेतलेली आहे. हे लाडू बनवताना आज मी खडीसाखरेचा वापर करणार आहे, म्हणजे लाडू आपले आणखीन जास्त पौष्टिक होतील. तुम्हाला खडीसाखर वापरायची नसेल तर तुम्ही रोजची साखर जी आपण चहासाठी वापरतो ती बारीक करून वापरू शकता किंवा साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. तर आता ही खडीसाखर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून हिला छान बारीक दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खडीसाखरसुद्धा आपली छान बारीक झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला देखील ही साखर बारीक करून घ्यायची आहे. आता आपण ही थोड्या वेळ अशी साईडला ठेवूयात. आता परत आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला आता तूप घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता बाकीचं साहित्य आपलं तयार करेपर्यंत तूप घट्ट झालेलं आहे. सुरुवातीला किती पातळ हे तूप होतं, आता आमच्याकडे थंडी भरपूर आहे ना, तर तूप उघड्यावर ठेवल्यानंतर लगेच ते घट्ट झालेलं आहे. आता लगेच या तुपामध्ये आपल्याला मूगडाळीचं पीठ आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला हे पीठ ना लो गॅसवरती खमंग भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की डाळ आपण अगोदरच भाजून घेतली होती, परत पीठ कशाला भाजायचं. डाळ आपण भाजली होती पण पीठ आपल्याला अजून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जर का यामध्ये थोडासा कच्चेपणा राहिला असेल ना तो सुद्धा दूर होईल आणि आपलं पीठही अगदी खमंग भाजल्या जाईल. पिठाला आता खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही, कारण डाळ आपण अगदी खमंग भाजून घेतली होती. अगदी दोन तीन मिनिटं आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं अगदी छान फुललं आणि मस्त असं दाणेदार तयार झालेलं आहे. अशा प्रकारे पीठ झाल्यानंतर लाडूसुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. आता पीठ आपलं भाजल्यानंतर आपण शिल्लक ठेवलेला एक चमचा तूप आहे ना ते लगेच यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला फक्त हे तूप या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता खूप जास्त वेळाला भाजायची गरज नाही.
असं शेवटी एक चमचा तूप घातल्यामुळं ना आपण जे काही सुरुवातीला या पिठामध्ये तूप घातलं ना ते संपूर्ण तूप रिलीज होतं. तेव्हा समजायचं आपलं पीठ अगदी खमंग भाजले. लगेच गॅस बंद करायचा आणि पीठ एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. तर पीठ खूप गरम आहे म्हणून त्यातलं थोडीशी वाफ जावी त्यासाठी थोडंसं पसरवून घ्यायचं आणि गरम असतानाच या पिठामध्ये आपल्याला दळलेली खडीसाखर घालून घ्यायची आहे. खडीसाखर मी इथे दोनशे ग्राम वापरली आहे अर्धा किलो डाळीसाठी. तुम्हाला थोडं गोड आवडत असेल ना तुम्ही यापेक्षा थोडीशी जास्त साखर वापरू शकता. आता ही साखर आपण मिक्स करून घेतली आहे. आता लगेच आपण तळून घेतलेला बाकीचा सुकामेवासुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. आपण फक्त काजू, बदाम, मखाणे आणि डिंक मिक्सरला बारीक करून घेतला होता. बाकीचे साहित्य आपण ना बारीकच करून घेतलं होतं म्हणून त्याला मिक्सरला डबल फिरवून घेतलं नाही. पंपकिन सीड्स मी अख्ख्या वापरते कारण जेव्हा आपण लाडू खातो ना तेव्हा त्या सीड्स दाताखाली आल्या तर त्याची टेस्ट आणखीन छान येते. आता संपूर्ण साहित्य परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा विलायची पावडर घालून परत याला हाताने छान एकजीव करून घ्यायचे. सुंठ पावडर यामध्ये घातल्यामुळे लाडूची चव आहे ना ती अजून छान येते आणि आपल्याला जे काही हिवाळ्यामध्ये सर्दी खोकला होतो ना ते सुद्धा होत नाही. तर आपलं पीठ ना अगदी छान असं मिक्स झालं आहे. आता लगेच आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. लाडू तुम्हाला किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार पीठ घ्यायचं आणि लाडू वळायचा. लाडू जर तुमचा वळल्या जात नसेल ना तर यामध्ये आणखी दोन तीन चमचे तूप गरम करून घाला, छान मिक्स करा आणि मग लाडू वळायला घ्या. परफेक्ट असे तुमचे लाडू तयार होतील. आता तयार लाडू साईडला ठेवते आणि आणखी एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. आपण आजच्या लाडूसाठी ना जे काही साहित्य वापरले ना ते अगदी परफेक्ट होतं, ना कमी ना जास्त. पण एखाद्या वेळेस तूप तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आपण पीठ कशा प्रकारे दळतो ना जाड किंवा बारीक त्यावरती तुम्हाला तूप दोन तीन चमचे आणखी एक्स्ट्रा लागू शकतं किंवा घातलेलं तूप आपण परफेक्टही होऊ शकतं. तर हा देखील आपला लाडू तयार झालेला आहे. परफेक्ट असे लाडू तयार होतात. आता राहिलेले संपूर्ण लाडू मी याच पद्धतीने बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण मूगडाळीचे लाडू मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू करायला जेवढे सोपे आहेत ना तेवढेच खायला देखील खमंग खुसखुशीत लागतात. एकदा हे लाडू तुम्ही बनवून हवाबंद डब्यामध्ये महिना ते दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. पण हे लाडू आहेत ना खूप टेस्टी लागतात, एवढे दिवस राहतच नाहीत, अगदी पटकन लाडू संपून जातात. तर पहा काय मस्त दाणेदार आणि खुसखुशीत आपले हे मूगडाळीचे लाडू तयार झालेत. तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये एकदा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.